अहिल्यानगर शहरातील ज्येष्ठ राजकारणी, माजी नगराध्यक्ष आणि विधान परिषदेचे दोन वेळा सदस्य राहिलेले माजी आमदार अरुण काका बलभीमराव जगताप यांचे दोन मे रोजी पुण्यात अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांचे वय सदुसष्ट वर्ष होते. त्यांच्या पश्चात पत्नी पार्वती, आमदार संग्राम जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, सुना नातवंडे असा मोठा परिवार आहे. भाजप आमदार शिवाजीराव कर्डिले आणि ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांचे ते व्याही होत. पुण्यातील एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. या दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह राज्यातील विविध आमदार, पदाधिकारी, कार्यकर्त्यांची काकांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी रीघ लागली होती. प्रारंभी त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली होती, मात्र अचानक अस्वस्थ वाटू लागल्याने सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाने अहिल्यानगरसह संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली. काकांवर उपचार सुरू असताना अहिल्यानगरमध्ये सर्व धर्मियांकडून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी सातत्याने मठ मंदिरांमधून आरती, प्रार्थना करण्यात येत होती. अरुण काका हे केवळ राजकारणात नव्हे तर समाजकारण, क्रीडा आणि शिक्षण क्षेत्रातही सक्रिय होते. अरुण काका यांची राजकीय कारकीर्द युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदापासून सुरू झाली. त्यानंतर नगर प पालिकेचे नगराध्यक्ष, जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य क्रिकेट संघटनेचे सदस्य, गुणे आयुर्वेद संस्थेचे अध्यक्ष, स्थानिक स्वराज्य संस्थांचे कार्यक्षेत्र असलेल्या जिल्ह्याचे विधान परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसकडून सलग दोन वेळा आमदार अशा विविध पदांवर त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या निधनामुळे नगरच्या राजकीय, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अरुण काका यांचे पार्थिव दुपारी भवानीनगर येथील राहत्या घरी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. यावेळी शहरासह जिल्हाभरातील कार्यकर्त्यांनी काकांच्या अंतिम दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर सायंकाळी चार वाजेच्या सुमारास काकांची अंत्ययात्रा भवानीनगर येथून जिल्हा सहकारी बँक, टिळक रोड, गुणे आयुर्वेद कॉलेज ते नालेगाव मार्गे अमरधाम अशी काढण्यात आली. त्यांच्या पार्थिवावर सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. जिव्हाळ्याच्या कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले. काकांचा अहिल्यानगर शहरासह जिल्ह्याभरात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात दांडगा जनसंपर्क होता. तसेच शहरात आणि जिल्ह्यातही त्यांच्यावर निष्ठेने प्रेम करणारा जिव्हाळ्यांच्या कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे. काकांजवळ आलेला कार्यकर्ता अभावानेच दुरावला असेल, किंबहुना त्यांच्या संपर्कात आलेला कार्यकर्ता शेवटच्या श्वासापर्यंत काकांबरोबर राहिला. हेच काकांच्या दिलदार व्यक्तिमत्वाचं खास वैशिष्ट्य होतं. त्यांच्या निधनाने या कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले असून त्यांचा दुःखाला पारावार राहिला नाही. काकांच्या रूपाने समस्त कार्यकर्त्यांची सावली हरपली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.